शहर आणि परिसरातील ताजा बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा अंबड परिसरात पिकअप गाडीची दहशत माजवण्याचा प्रयत्न घटना सी सी टी व्हीमध्ये कैद एम आय डी सी पोलिसात गुन्हा दाखल ही घटना अंबड परिसरातील नगर अंबड लिंक रोड येथील असून स्थानिक रहिवाशांच्या तक्रारीनुसार शिवरात्रीच्या वर्गणीवरून एकमेकांमध्ये वाद झाला या वादात फिर्यादी लक्ष्मण गोवर्धने यांच्या अंगावर समोरील व्यक्तींनी पिकअपच्या सहाय्याने मोठमोठ्याने हॉर्न वाजवून परिसरात येऊन गाडी अंगावर व घरातील भिंतीवर घालण्याचा प्रयत्न केला या भीतीने परिसरातील नागरिक चांगलेच भयभीत झाले असून फिर्यादी निवृत्ती गोवर्धने यांनी परिसरातील आरोटी कुटुंबियांवर आरोप केले आहेत आरोटी परिवारातील व्यक्ती आमच्या घर परिसरातील आमच्या अंगावर गाडी घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार देण्यात आलेली आहे ही तक्रार अंबड एम आय डी सीतील नोंद करण्यात आली सदर घटनेतील चालकाचा सा शोध पोलीस घेत आहेत हा संपूर्ण प्रकार सी सी टी कैद झाला असून काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल देखील झाले काय दादा निवृत्त लक्ष्मण गोवर्धनी गुण काय प्रकार घडला काय झालं काल आ, आ, तर, आ, मी यांना महाशिवरात्रीचे पावत्या गोळा करीत होते लोक आमच्या नगरामध्ये तर मी त्याला ऑपोजिट गेलो भागवत बाराजी आरोटे यांना हां यांनी मी ऑपोजिट गेलो तर यांना यांनी काय केलं सार्वजनिक कार्यक्रम हे यांनी काय केलं यांच्या का यांचे बॅनरवर न्हावं पम्पलेटवर नावं तर मी त्यांना विचारलं बाबा आम्ही त्या नगरातले आम्ही आम्ही पण राव रायवाशू आहे तर तुम्ही आमचे नाव का नाही टाकले किंवा ब तुम्ही तुमचेच फोटो पाठो लावते सगळे लावते तर तुम्ही तुमचं वैयक्तिक खर्च करा जनते खूप पैसे घेऊ नका तुम्ही मी त्यांना ऑपोजिट गेलो आमची थोडी बाचाबाजी काल झाली बाचाबाजी बाचा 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 झाल्यावर बाचा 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 हो मी आज सकाळी माझ्या भावाला फोन केला की तुझ्या भावाला समजून सांग जे मी दोन हजार पंच्याण्णव शहाण्णवला जो किस्सा केला तो मी याचा करून टाकाल माझ्या भावाला भागवत आरोटेने स्वतः सांगितलं सकाळी साडे दहाला फोन करू तर आत्ता माझ्या सव्वा नऊ वाजता माझ्या त्यांनी मी गाडीचा हल्ला केला त्यांनी स्वतः सांगितलं की मी ज्ञानेश्वर आरोट्याचा माणूस आहे आणि ते तीन वेळेस मी अंगाव गाडी घातली पण मी प माझ्या हातात माझी नातं असल्यामुळं मी बाजूला झालो बाय अंगाव कपडे नव्हते मी टावे लावून रोडवर फिरत होतो तर मला यांच्यापासून शंभर शंभर टक्के धोका आहे तरी पोलीस प्रशासनानी याच्यावर कायदेशीर कारवाई करून हे काय यांनी मला न्याय द्यावं एवढी माझी नम नम्र विनंती माझे एक मुलगा आहे दोन मुली आहे माझ्या घरी फक्त लेडीज आहे मी एकटा आहे आणि माझा मुलगा आहे उद्या मला यांच्यापासून शंभर टक्के धोका आहे माझा गाडीचा धंदा आहे मी रात्री बेरात्री रस्त्यावर चालतो कवा पण येतो कवा पण जातो माझं मी शंभर प्लस ट्रक पाळतो मी माझा पण फार मोठा धंदा आहे उद्या हे माझ्या जीवाला हानी यांच्यापासून शंभर टक्के होईल ही मला गॅरंटी आहे तर मला जो कायदेने मी जे गुन्हा दाखल व्हायला पाहिजे टीम न्यूज टुडे नाशिक